लागला लागला. तर मित्रांनो बराच वेळ कास्टिंग करून बघितली, आता जरा वेगळी मासेमारी प्रयत्न करूया. हे बघा चपाती आहे जाड भाजलेली. हे बघा हे बघा, लागला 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 लागला. <laughs> मस्त. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सहा वाजलेत आणि आपण आले खाडीवरती fishing साठी आणि आता आता जस्ट उजाडलंय, त्याच्यामुळे कोणतरी मारेल, हमखास मारेल. रॉड पण दुसरा आणलाय, हा डायवाचा फॅन्टम कॅटफिश आहे, नऊ फुटाचा. जास्तीत जास्त इंद्रा वापरतो, हा कधीतरी घेऊन येतो. लागला बघा पटकन, पहिल्याच कास्टला लागला. तांबूशी एक साधारण चांगल्या साईजची वाटतं. ही बघा फर्स्ट कास्टलाच तांबूशी लागली, मस्त. पहिल्याच कास्टला लागली लगेच. ओपनिंग नाईट कलर आहे, एक अँकर पण लावला आहे एक्स्ट्रा. बघा कास्ट अँड कॅचचा जिगेड आहे. लवकर जर अशी टाईट भेटली ना तर मासा लगेच मारतो. असं वाटलं होतं उशिरा उशिरा मेच्या एंडिंगला तरी साधारण साधारण पाणी खारं होईल. आज साधारण किती नऊ दहा तारीख असेल, नऊ तारीख आहे, दहा तारीख आहे मला वाटतं. तरी पण अजून ना पाणी खारच झालं नाही यावर्षी. <laughs> नदीचं पाणी खारं होणं कॅन्सल आहे वाटतं. वरून पाणी ना डॅमचं वगैरे सोडतात, त्याच्यामुळे गोडं पाणी आहे, त्याच्यामुळे मासा कमी आहे बराच ह्या स्पॉटला आपल्या. गेल्या वर्षी आपण बरेच मासे पकडले ह्या स्पॉटला होते, तरी पण एखादी तांबूशी लागते कुठून तरी. रबर अडकला आपला आणि तो आता मला वाटत नाही येईल, <laughs> कारण एकदम ताट अटकलाय कशाला तरी. त्याला एक हुक पण आहे अँकर लावलेला, त्याच्यामुळे मुश्किल आहे येणं. चला काय ऑप्शन नाही, ओढतो. आला आला आला.
आला आहे, परत अटकला असेल नाही तर. मी बोललो नुकसान होणार आहे सकाळीच, पण नाही झालं. आला, आल्या आल्या शुभ शकून झालेला. मी बोललो स्ट्राईक होतील अजून एक दोन तरी, पण नाही, काय स्ट्राईकच नाही अजून. चित्र बघा कसलं भारी आहे. सूर्य अजून वरती आला नाही, पण जाम भारी वाटते बघा, खतरनाक. तर इकडे शांत आहे एकदम, पाणी पण सायलेंट आहे, खतरनाक नजारा दिसतोय, जबरदस्त. तर इकडे माशांची ॲक्टिव्हिटी आहे थोडीशी बघा, गुंजी आहे तिकडे. तर इकडेच बघूया कास्टिंग करून अजून थोडा वेळ. तर इकडेच बघूया कास्टिंग करून इकडे काय लागतंय का. इकडे काय अजिबात स्ट्राईक पण नाही आणि ॲक्टिव्हिटी पण नाही. तर ही बघा एक तांबोशी लागली आल्या आल्या फर्स्ट कास्टला. सूर्य पण वरती आला, साडेसात झाले. सूर्य बघा कुठे आलाय, लगेचच ऊन पडलं एकदम कडकमध्ये. आज सुरुवातीचीच कास्ट इकडून मारतो, इकडून सुरुवात करूया. पाणी खाली गेले बरंच, बरंच म्हणजे खूप खाली गेले. बघूया, लागला लागला, ते कडेला जाते. सुटला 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 कसा भेंडी. पहिलाच मासा सुटून गेला. पण आजची तांबोशी नव्हती, तांबोशी नव्हती, मासा धावत होता.
इकडून मारतो आणि लागतो ना मासा तर हमखास निघाला असता तो. गलती हो गया भाई साहब. तर मित्रांनो बराच वेळ कास्टिंग करून बघितली, आता जरा वेगळी मासेमारी प्रयत्न करूया. हे बघा चपाती आहे जाड भाजलेली, छोटासा हुक आहे एकदम. तर आपण काळबोंडा पकडूचा प्रयत्न करूया, घरी येऊन काळे पकडूचा प्रयत्न करूया, खाली जाऊन बघूया नवीन fishing. तर काळबोंडे बिळबोंडे चांगल्या साईजचे लागतात असे, पण आपण कधी गरवलं नाही. आज आपण प्रयत्न करून बघूया, ट्राय करून बघूया जमतंय का आपल्याला. म्हणजे मासा असला तर जमणार, काळबोंडा आला ना खायला तर जमणार. तर फणसाचे गरे पण वापरतात, प्लस आंब्याने पण काढतात, उंबराचं फळ असताना त्याला पण लागतात. तर मित्रांनो बघताय एकच नंबर पीस लागलाय पहिलाच. तर वेट काढून टाकलं, साईज बघा एकच नंबर आहे आणि वेट नाही आहे. तर वेटने ना फक्त बारीक ओढत होते, त्याच्यामुळे वेट काढलं पूर्ण आणि असंच टाकलं. तर पहिल्याच ह्याच्यात घेऊन गेला लगेच काळबोंडा. बघा मस्त मोठी साईज आहे, तर ठेवून देऊया. असले चार पीस भेटले तरी मस्त, एकच नंबर. तर मगाशी ना वेट लावलेलं, त्याच्यामुळे ना वेट त्यांना घेऊन जाता येत नव्हतं. आता कसं पटकन घेऊनच गेला डायरेक्ट, टाकलं ते. लाईन पण एकदम पातळ आहे आणि हुक खूप बारीक आहे, हुक खूप छोटा आहे. तर मगापासून गरवत होतो ना, फक्त वेळ लागतो थोडासा बुडायला. आत्ता लागेल, <clears throat> लांब पाण्यात टाकले पण ते बुडणार नाही, जाईल वाहत पण खाली. पाण्याला करंट आता वाढेल थोडासा, बुडत नाही. छोटंसं वेट पाहिजे, वेट पाहिजे पण एकदम छोटंसं पाहिजे मला वाटतं. पण वेट नसेल ना तर पटकन घेऊन जातो काळबोंडा, म्हणजे तोंडातूनच डायरेक्ट. हे बघा, हे बघा, लागला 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 लागला. <laughs> मस्त मस्त साईज आहे ही पण. दुसरा लागला, हा छोटा आहे थोडा. बघितलं कसा घेऊन गेला लगेचच, आणि गरी पण मस्त बसली.
मगाची एकदम मस्त साईज होती, गरी निघत पण नाही. हा बघा चांगली साईज आहे ही पण. दोन पकडले, दोन काळबोंडा fishing. मित्रांनो ना मोठा पीस होता हा बघा, गरी काय केली बघा. शेट यार, एकदम चांगला पीस होता. तर गरी ना स्ट्रॉंग पाहिजे, एवढी स्ट्रॉंग नाही, छोटी पाहिजे पण स्ट्रॉंग पाहिजे. मोठा पीस होता एकदम जबरदस्त, पूर्ण गरी पिळून टाकली आणि सोडलं ना तरी ते खपटात घुसणार कुठेतरी दगडाच्या. चांगला पीस लागलेला शे आहे. ऐसा कैसे हो गया बाबूराव. मस्त पीस होता शा. तिसरा पीस लागलेला, गरी सरळ करून गेला. इकडे बघताय तिसरावाला पीस लागलाय. हा जरा छोटा आहे पण चांगली साईज आहे तशी. गपरे, लई फडफडतात, लई फडफडतात, काटे पण खूप असतात. हे बघा अजून एक लागलंय पण छोटं आहे. हे बघा मित्रांनो, इकडे बघताय तीन पीस पकडले आपण, एक मोठा पीस आपला गेला. चार पीस ॲक्च्युली पकडले, छोटावाला सोडून दिला. हे बघा, हा बघा ह्याची साईज बघा केवढी आहे, मस्तपैकी हाताच्या पंजा एवढा आहे. हा त्याच्या खालोखाल आहे थोडा, हा त्याच्या खालोखाल थोडा आहे. तर मस्त तीन पीस आहेत, एकदाचं कालवण होईल. तर मस्त तीन पीस लागले, एक रॉडचा मासा आपला सुटला आल्या आल्या. तर आता पाणी पण भरले आणि पाण्याला करंट वाढलाय, सो आपली गरी आता राहत नाही विदाऊट वेट. वेट छोटंसं बांधलं ना तरी चालतं, पण विदाऊट वेट ना मस्त घेऊन जातात लगेच पटकन. तर नक्कीच ट्राय करू परत उद्या वगैरे. चला बघूया कास्टिंग करून, थोडा वेळ कास्टिंग करूया, त्याच्यानंतर काळे पकडूया. काळे लागतात काय बघूया. काल मस्त लागल्या तीन. लागला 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 तांबोशी एक, अरे तांबोशी लागली बघ. आणि खाली एक अँकर लावला होता ना, त्याला लागली.
खूप दिवसानंतर इकडे स्ट्राईक झाली कोंडीमध्ये, नाही खडपाजवळ स्ट्राईक होते त्या, कोंडीत बरेच दिवस नाही होत होती, नाही तर इकडे स्ट्राईक व्हायची अगोदर मस्तपैकी. खालच्या स्पॉटवरती जायला पाहिजे. अजून सुकती कशी लवकरची आहे ना, त्याच्यामुळे खाली पाणी लवकर टर्न होतं, इकडे लवकर टर्न होत नाही, वरती पाणी उशिरा टर्न होतं, त्याच्यामुळे मग इकडे यावं लागतं लवकर. तर आता दोन दिवसांनी खाली जायला होईल. तर मित्रांनो बराच वेळ कास्टिंग करून बघितली, एक स्ट्राईक होती फक्त. तर सूर्य पण वरती आलाय थोडासा, पाणी पण शांत आहे. तर आपण ना काळबोंडे पकडण्याचा प्रयत्न करूया. हे बघा, ही चपाती आहे जाडी आणि हुक बघताय एकदम छोटासा हुक आहे. गरी बघताय केवढी आहे, एकदम छोटीशी गरी आहे. तर कालचा सेटअप आहे, लाईन पण पातळ आहे, थर्टी एम एमची असेल कदाचित. आज पाणी जास्त खाली आहे पण शांत आहे एकदम. म्हणजे आपण चपाती टाकली ना गरीला लावून किती बुडेल पुढे पण एकदम. काल वाहत होती, नंतर आपण काल उशिरा सुरुवात केली. चला बघूया काय लागतंय ते. हा बघा पहिलाच लागला मासा, पडला खाली. हा बघा काल पहिला लागला होता ना तेवढाच आहे आता एवढा. तर मित्रांनो fishing थांबवली आहे. तर काळबोंड्याची ना छोटी पिल्लं आहेत, तर ते काय उडत नाही, एकच लागलं पण मस्त लागलं, एक चांगल्या साईजचं लागलं. ये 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 ये, अरे घाबरतं काय, चपाती तरी खा. छे घाबरते ती. ही बघा चपाती आणलेली भाजून जाड. ये ये ये, ही तरी खाते का बघूया. ये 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 ये. तरी बघा दोन मासे लागले, एक तांबोशी लागली आल्या आल्या थोडी, आणि हे काळबोंडा लागला, मोठी साईज आहे पण मस्त. तर चला कल्टी मारूया, हा व्हिडिओ इथेच एंड करूया आता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.